रुधाना गावात 16 वर्षीय विद्यार्थिनीवर घडली दुर्दैवी घटना. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील रुधाना या गावातील कोमल विश्वनाथ पोहरकर या 16 वर्षीय विद्यार्थिनीचा विद्युत खांबाला स्पर्श झाल्याने शॉक लागून मृत्यू झाला. ही घटना बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली. मात्र महावितरणचे कुणीही कर्मचारी आणि अधिकारी घटनास्थळी न पोहोचल्याने संतप्त गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी या विद्यार्थिनीचा मृतदेह संग्रामपूर येथील महावितरणच्या कार्यालयात आणून ठेवला आहे. रात्री उशिरापर्यंत मृतदेह संग्रामपूर येथील महावितरणच्या कार्यालयात आणून ठेवलेला आहे. मात्र वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी न पोहोचल्याने नागरिकांनी मोठा राडा केला आहे. महावितरण कार्यालयाच्या समोरच जवळपास 1000 नागरिकांचा जमाव जमलेला असून पोलीस प्रशासनाने मोठा बंदोबस्त वाढवला होता.
आतापर्यंत इथं आमदार हजर पाहिजे होता, का आला नाही? या मतदारसंघाचा सुद्धा आमदार या ठिकाणी आलेला नाही आहे. फोनवर सुद्धा चर्चा इथं चालणार नाही.
संग्रामपूर तालुक्यातल्या रुधाना गावातील एका 16 वर्षीय मुलीचा विद्युत खांबाला शॉक लागून मृत्यू झालेला आहे. ही घटना निव्वळ आणि निव्वळ महावितरणच्या गलथान कारभारामुळे झालेली आहे. जे जे अधिकारी कर्मचारी यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्या मुलीचा मृतदेह घेऊन गावकरी आणि नातेवाईक महावितरणच्या कार्यालयात बसलेले आहेत, परंतु एकही जबाबदार महावितरणचा अधिकारी अजून त्या ठिकाणी जाऊन चर्चा करायला तयार नाही आणि त्या कुटुंबाशी बोलायला तयार नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अनेक ठिकाणी तार लोंबकळलेले असतात, अनेक ठिकाणी पोल पडलेले असतात, परंतु तक्रारी करून सुद्धा हे महावितरणचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन ते पोल किंवा तार नीट करून देत नाही. अशीच घटना 3 दिवसापूर्वी मोताळा तालुक्यात सुद्धा घडलेली आहे. वारंवार अशा घटना घडत आहेत. महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे या घटना घडत आहेत. जी 16 वर्षाची मुलगी आता रुधाना गावामध्ये संग्रामपूर तालुक्यात मृत्यू तिचा झालेला आहे, तिच्या घटनेला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. त्या कुटुंबाला ताबडतोब महावितरणच्या अधिकाऱ्यांनी मदत केली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. अन्यथा या मुलीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर पुन्हा एकदा आम्हाला आंदोलनाचं हत्यार उपसावं लागेल.